सकारात्मक वर्ग वातावरण निर्माण करण्यासाठी वर्ग वातावरणाचे आपण समजून घेतलेले घटक नेमके कसे असावेत हे दोन व्हिडिओंमधून आपण समजून घेत आहोत. त्याचा पहिला व्हिडिओ आपण पाहिला. आता या दुसऱ्या व्हिडिओतून सकारात्मक वर्ग वातावरण म्हणजेच समृद्ध आणि वैविध्यपूर्ण वर्ग वातावरणास आवश्यक उर्वरित पुढचे घटक आपण पाहणार आहोत. सकारात्मक वर्ग वातावरण हे मुलांना जोखीम घेण्याच्या संधी म्हणजेच आपण समजून घेतलं तसं एखादी जड वस्तू उचलणं, कापणं, चिरणं या गोष्टींच्या संधी देणारं असतं. तसंच आव्हानं स्वीकारणं, जसं उंचावरनं उडी मारणं, एखाद्या उंच जागी चढणं या क्षमतेला वाव देणारं असतं. अर्थात या सर्व कृती अंगणवाडी ताईच्या देखरेखीखाली नियोजित करणं अपेक्षित आहे. तसंच मुलांच्या सुरक्षिततेची संपूर्ण काळजी घेणं हेही अपेक्षित आहे. अशा संधींमुळे मुलांमध्ये आत्मविश्वास निर्माण होण्यास मदत होते. तसंच मुलं स्वावलंबी होतात. सकारात्मक वर्ग वातावरणात मुलांच्या विचारांना चालना देणारी जशी काही चित्रकोडी लावणं, समस्या सोडवणं किंवा हे कसं करता येईल यासारखी चित्र दाखवून उपाय सुचवता येणं, वजन काटा, तराजू, उंचीचा तक्ता, नकाशे अशा विविध शैक्षणिक साहित्यांनी व संसाधनांनी सुसज्ज असतं. सदर संसाधनं आणि साहित्य यांच्या वापरातून मुलांना नवं काही निर्माण करता येतं, मुलांच्या मनातील उत्सुकतांना नवी दिशा मिळते. सकारात्मक वर्ग वातावरण मुलांसाठी विविध आनंददायी अनुभवांनी समृद्ध असतं. जसं ताईबरोबर वर्गात खाऊ तयार करणं, खेळ पद्धतीचाच वापर करून मुलांना विविध संकल्पनांची ओळख देणं, वर्गात नाच करणं, ताईबरोबर छान सुरात गाणी म्हणणं, गोष्टी ऐकणं, म्हणजेच विविध उपक्रमांचं मुलांना आनंद वाटेल असं नियोजन केलं जातं. आता व्हिडिओ थांबवा आणि विचार करा बरं, मुलांमध्ये आत्मविश्वास निर्माण होण्याच्या तुमच्या अंगणवाडीतील काही संधी सांगा. मुलांना स्वावलंबन येण्यासाठी तुम्ही कोणकोणत्या कृती मुलांना करायला देता, म्हणजेच आवश्यक तिथेच मदत करता अशा काही कृतींची नोंद करा. मुलांबरोबर म्हणजेच मुलांची मदत घेऊन केलेल्या खाऊंची नावं लिहा. लिहून झालं असेल तर मग आपण पुढे जाऊ. सकारात्मक वर्ग वातावरणामध्ये मुलांसाठी वर्गामध्ये आणि वर्गाबाहेर कृतींचं नियोजन करता येईल अशा जागा उपलब्ध असतात.
सकारात्मक वर्ग वातावरणात मुलांसाठी नियोजित केलेल्या विकासक्रमानुसार साहित्यांचं प्रदर्शन वर्गात केलेलं असतं आणि ते विकासक्रमानुसार बदलतात. सकारात्मक वर्ग वातावरणात वर्गात वैविध्यपूर्ण सजावट साहित्य असतं, म्हणजेच सजावट साहित्य सण किंवा एखाद्या उपक्रमानुसार सतत बदलत जातं, त्यात सातत्य असतं. आता जरा थांबूया आणि विचार करूया. सकारात्मक वर्ग वातावरणात वैविध्यपूर्ण म्हणजेच बदलत राहणारं सजावट साहित्य हवं असं असलं तरी आपल्या अंगणवाडीचा आणि त्यातील उपलब्ध साहित्याचा वापर करून ही विविधता कशी आणता येईल सांगा बरं. विचार करून त्याच्या काही उदाहरणांची जरूर नोंद करा. सकारात्मक वर्ग वातावरणातील वर्गाच्या आजूबाजूचं नैसर्गिक वातावरण हे शांत असतं. अंगणवाडी कार्यकर्ती, मदतनीस ताई या मुलं समजून घेत काम करणाऱ्या असतात. वर्गाबाहेर आणि वर्गामध्ये मुलांसाठी एकत्रित कार्य करण्याच्या आणि वैयक्तिक कार्य करण्याच्या जागा उपलब्ध असतात. मुलांसाठी वर्गात उपलब्ध असलेली संसाधनं सर्वसमावेशी असतात, म्हणजेच त्याचा वापर सर्व प्रकारची मुलं सहजतेने करू शकतील अशी असतात. सकारात्मक वर्ग वातावरणात वर्गात विविध संसाधनांची अर्थपूर्ण मांडणी केलेली असते. जसं विविध शैक्षणिक साहित्य मुलांच्या हाताशी त्यांना स्वतःला ठेवता व घेता येतील अशा प्रकारे असतं. साहित्याचे मुलांच्या क्षमतेनुसार गट केलेले असतात. असं हे सकारात्मक वर्ग वातावरण मुलांच्या सर्वांगीण विकासास अत्यावश्यक आहे हे लक्षात ठेवूया. व्हिडिओ पाहून सकारात्मक वर्ग वातावरणासाठी वर्ग वातावरणाचे विविध घटक कसे असावेत हे आपण समजून घेतलं. आता विचार करूया, सकारात्मक वर्ग वातावरण निर्माण करण्यासाठी सांगितलेले वर्ग वातावरणातील घटकांमधील कोणते घटक आपल्या वर्ग वातावरणात सुद्धा असेच किंवा थोड्याफार फरकाने सकारात्मक आहे याची नोंद करा बरं. धन्यवाद.